शुभ दुपार सर्वांना, कसे आहेत तुम्ही? चला या मस्त दुपारचा चहा प्यायला. तर चला, आता मी केलेली आहे सुरुवात चहापासून. तर चला, आज स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाकामध्ये आज बनवणार आहे आपण, काय बनवणार आहे, काय बनवणार सांगते, हा सांगते. पहिले तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या रेसिपी चॅनलला. हा, आपल्या रेसिपी चॅनलवर सगळं तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज बनवायचे आहेत मस्त भरून वांग. तर चला, आपल्याला बनवायचं आहे वांग. हे बघा, इकडं हरियाणामध्ये असलीच वांगे असतात बरं का. हे वांग आपल्याला आता बनवायचंय. तर त्याच्यासाठी मी मसाला घेतलाय महाराष्ट्रीयन. वांग हरियाणाचं आणि मसाला महाराष्ट्राचा. तर हे बघा, कांदा, शेंगदाणे, लवंग, काळी मिरी, अजून लाल तिखट, हळदी, टमाटर, हरी मिरच, अजून लसण आणि मीठ सगळं हे घेतलंय बघा. हे बघा, आता वरनं काहीच नाही टाकायचं. आता तुम्हाला अद्रक कमी वाटत असेल तर अद्रक आपल्या इथं संपलेली आहे, तो पण जे आहे ते आहे. हे समोर तुमचा असा मसाला आहे आणि झणझणीत आता वांग. नवीन कढई, हे काय का नवीन कढईची, नवीन कढईचं आपल्याला बनवायचं ना उद्घाटन वांग्याच्या भाजीने. चला तर चला, हे बघा असं मस्तपैकी म्हणजे वांग असं मसाला सगळा हे बघा असा भरून घेतलेला आहे बरं का. छान मस्तपैकी वांग्यामध्ये असा गच्च असा वांग्यात मसाला भरायचा. हे बघा, हे असं भरून घेतलंय. आता मस्त ह्याला छानपैकी फ्राय करू आपण आता मस्तपैकी. तर चला, हे बघा मस्तपैकी नवीन नवीन कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहे मोहरीचं तेल. तर मोहरीचं तेल टाकलेलं आहे. हा, तर असं तेल व्हायला लागलेलं आहे मोहरीचं मस्तपैकी. तर चला, हे बघा असं मस्त तेल झालंय. आता मी टाकून घेते वांग. हा का, हे वांगे अशी टाकून घेते हा पहिलं, मग आता तेल उडल. पहिले टाकते मग दाखवते हा. हे बघा अशी टाकून घेतली, कारण कढई नवीन आहे ना, त्याच्यामुळं असं वाटलं तेल बिल उडतंय का काय, पण नाही उडलं. छान असं टाकून घेतली बघा वांगी. आता थोडंसं आहे ना तर हे पाणी हे पाणी हे करते आणि हे पण टाकते, म्हणजे चांगलं फ्राय होईल. तर चला, या असं वांग आहे ना, पहिले तर चांगलं फ्राय होऊन द्यायचं, पाणी अजिबात टाकायचं नाही. तर चला, तर मी आहे ना असं झाकून ठेवणार आहे पहिलं तर हे.
असं वांग आहे ना मी असं झाकून ठेवते आणि छानपैकी झाल्याच्या नंतर थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला. तर चला आता हे बघा, बघू आपण मस्त वांग आपलं कसं झालंय. हे बघा असं मस्त व्हायला लागलेलं आहे बघा. अजून काय पाणी टाकलेलं नाही. हा, आता पीठ मळायचंय मला. तर म्हणलं एकदा जरा बघावं आणि चम्मच मारावं. तर आता मी चम्मच मारून घेते. तर ह्या बघा असं मस्त चम्मच मारलेला आहे. हा, आणि अजून काही झालेलं नाही, म्हणजे मसाला आपला फ्राय नाही झाला अजून. हा, म्हणायचं म्हणजे असं जे आपण तेलात मसाला असा करतो का नाही फ्राय, ते नाही झालं अजून. तर आता होऊ दे मस्त. हा, तवर मी पीठ मळते, भुसेमार पीठ आपलं. तर चला असं मस्त पीठ मळून घेतलेलं आहे बरं का. आणि आता मी काय करणार आहे माहिती आहे का, आता मी भाजी दाखवणार आहे तुम्हाला. हा, कशी झाली आपण बघू ना आता भाजीला सुद्धा. आहे का, तर अशी झालेली आहे. मला तर वाटतं पाणीच नाही टाकावं, कारण असे पण मस्त लागेल. सुख भरून वांग. आता आहे ना हे एक साईडला अशीच होऊन देणार आहे बरं का. चांगलं शिजायला लागलंय, असंच शिजलंय बघा. आहे का, आहे का शिजलं ना. हा, तर आता हे असंच एक साईडला ठेवते आणि एक साईडला मी रोट्या बनवून घेते. तर चला हे बघा आता वांग तर झालेलं आहे बरं का मस्तपैकी. आणि हा अजून एक सांगते, मी ते वांग्यामध्ये पाणी टाकलेलंच नाहीये, कारण पाणी टाकू नको वाटलं मला पाणी टाकायला, असंच छान वाटलं. तर मग आज असं सुख वांग छानपैकी झालेलं आहे आणि रोट्या पण झालेल्या आहेत. आता पुरत्याच केल्या आता, कारण रिशू जाताना मग संध्याकाळी जाईल ना रिशू, त्या टायमाला मग का पीठ ठेवलेलं आहे त्याचं 4 रोट्यांचं, त्याला बनवून द्यायचं. आणि आत्ता आम्ही दोघं मायलेकरासाठी दुपारच्या जेवणासाठी हे बनवलेलं आहे रोट्या. आणि आपली भाजी पण दाखवते तुम्हाला लगेच. आणि ह्याच्यात काय पाणी टाकलेलं नाही आणि टाकणार पण नाही, कारण पाणी टाकायची गरजच नाही, असंच छान लागणार आहे मस्त चपाती संग. अगदी अगदी खरपूस असं मस्त वांग बनवलंय का नाही, एकच नंबर. मी जरा हलवते नाही तर करपून जायचं. बघा बघा किती खरपूस वांग झालेले आहेत, छान मस्त पैकी. हो का, कोणतं पण दाखवते हो का. अयो काय वांग्याची भाजी मस्त झाली, खरंच छान झाली आहे बघा. बघा खरपूस वांगे असे तळल्यात का नाही, आपण कारलं कसं तळतो अगदी सेम तसं झालंय वांग. हे बघा.
वाव, नाही खरंच सांगा, हे बघा किती छान झालंय वांग. तर आता मी असं सुक्कच ठेवणार या. नवीन कढई का कमाल है, नवीन कढईमध्ये बनवली भाजी मस्त पैकी. हा, तर चला आता जेवायला. तर चला, हे बघा आता मी लगेच घेणार या. हा हा का कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय सांगा. हे आता असं वांग्याची भाजी घेतलेली आहे मी, हा का. आणि गॅस बंद करते आता. झालंय वांग तर झालंय. हा का, काय कमीच नाही ह्याच्यामध्ये बघा, किती मस्त झाली आहे भाजी. तर चला, आणि आता मी घेते रोट्या. तर आजचं बघा मस्तपैकी वांग्याची भाजी आणि रोट्या. तर हे आहे असं माझं जेवण आणि या सगळ्यांनी जेवायला. हा, कारण ऋषी गेलेला आहे दुकानाला, बाहेर गेलाय, ते आल्याच्या नंतर त्याला वाढेल मी. तर कसं वाटलं आजचं वांग्याची भाजी? छान छान वांग्याची भाजी आणि गरमागरम रोटी. तर या जेवायला. तर चला, हे बघा शुभ संध्याकाळच म्हणाल आता मी, कारण दुपारचा व्हिडिओ ते केलता मगाशी, आता परत सुरुवात केली चहापासून. तर आता चहा बनवलेला आहे मस्त. आपली वांग्याची भाजी तर आहेच, तुम्हाला माहिती आहे. दुपारी सुक्की बनवली होती. रिशू म्हणला मम्मी सुक्की नको, थोडंसं पाणी टाक त्याच्यात. तर आता मग मस्तपैकी पाणी टाकून पण चालू आहे बरं का, भाजी इकडे बनायला लागलेली आहे. मी तर सुकी खाल्ली, माझ्या संग त्याने सुद्धा खाल्ली रिशूने. दोघांनी माझ्याच ताटात बसला तो पण जेवायला. म्हणलं मम्मी मग मी तुझ्या संगत जेवतो. म्हणलं जेव बाळा. मग आम्ही दोघं जेवलो माय लेकरं. आणि मग आता ही संध्याकाळ त्याच्या टिफिनसाठी तयारी चाललेली आहे. तर मस्त वांग्याची अशी भाजी. रात्री तर शॉर्ट व्हिडिओ येणारच आहे. हा, आणि आता मी आहे ना हे रोट्या बनवते, त्याच्या टिफिनसाठी रोट्या तयार करते, त्याला टिफिन तयार करते त्याचा. वांग्याची भाजी झालेलीच आहे, रोट्या बनवती. आणि सगळ्यांनी आहे ना मस्तपैकी चहा प्यायला या पहिलं तर. हा, कारण मग मगाशी पण बनवला होता चहा मी माझ्या एकटीसाठी, आणि आता रिशू आणि मी दोघांसाठी चहा बनवायचं चाललेलं आहे. आणि संगच आता रोट्या बनवून घेते आणि मग मी व्हिडिओज बास करणार आहे. हा, मग व्हिडिओ बास एवढाच बास झाला मग. हा, सगळ्यांनी या चहा प्यायला. तर चला आता मस्त आहे बघा, गॅस करते बंद. छान भाजी झालेली आहे आता अगदी वांग्याची.
आणि आता मी हे ऋषीला चहा देऊन येते, तुम्ही पण या चहा प्यायला. तर चला आता हे बघा, आत्ता रोट्या बनवल्यात बरं का मी. ह्या बनवल्या रिशूला न्यायसाठी, त्याच्या टिफिनसाठी बनवल्यात. हे ते टिफिनच्या तयार केल्यात मी आता ह्या रोट्या. झाकूनच ठेवते ना. आणि ही भाजी आत्ता अशी बनवली बघा. आत्ता ही वांग्याची मस्त भरून वांग बनवलेलं आहे. आणि जे सकाळी मी आहे ना सुक्खं वांग बनवलं होतं ना, तर ते सुक्खं वांग मी हे बघा असं ठेवलेलं आहे. तर आता रेशू चहा आणि अजून एखादी रोटी खाल्ली तर खाल्ली त्याने. हे बघा अशा दोन रोट्या. ही चटणी आहे. ही कशाची चटणी सांगते तुम्हाला. ही आहे बटाट्याची चटणी आहे. बटाटे, हा काल नाही का ते बटाट्याचं मी केलं होतं बघा. काय बनवलं होतं, काहीतरी बनवलं होतं बटाट्याचं. मी काय बनवलं होतं, हा का असं जेवण घेतलेलं आहे रिशूसाठी. हा परोठे बनवले होते बघा, त्यात थोडंसं असं बटाटा राहिला होता, मग त्याला काय केलं मी छोक लावला परत दुबारा दुसऱ्यांदा. आणि हो का रिशूची कशी झोप चाललेली जोरात. ए रिशू, <laughs> कसलं उठलं जोरात, बघितलं का? जोरात आवाज मारलाय का? नाही, मी तर हळूच मारलाय की बाबा रे बाबा ऋषी बाबा. चल मस्तपैकी कर नाश्ता. आता हे दिलेलं आहे मी तुला, आणि ह्याच जेवण करून सांग कशी झाली वांग्याची भाजी, सांगतो कशी झाली. झोप झाली का? दाखव इकडे बघ. कशाची डोळ्यात रात्रपाळी असली ना पोरांची की खरंच अशी झोप होतच नाहीये. तर हे असं कुठं चाललं आता? हा? तर चला, तो गेला हात धुवायला, म्हणला मम्मी मला पाणी दे. तर आता पाणी त्याला देते गिलासामध्ये. बघा आपला किचन दाखवल तुम्हाला कवा तरी एकदा हे आपला किचनचा नजारा सुद्धा. जेव्हा आपण हे सगळं सजवू ना त्या टायमाला मी सगळं दाखवल तुम्हाला. आता काय आहे ना, काहीच नाही अजून एवढं, हा त्याच्यामुळं. तर चला ऋषीला पाणी देते. पोरांचं सगळं जिथल्या तिथं केलं तर बरं आहे, जवळ त्यांच्या बायका येत नाहीत. जेव्हा त्यांच्या बायका येत्याल तेव्हा मग माझी ड्युटी संपल, माझी ड्युटी खतम. मग त्यांची ड्युटी चालू, मग ती माझी सेवा करतील. तुमच्या बायका करतील का नाही रे? हा करतील ना? नाही केल्यावर मग माहिती आहे, पण करतील बाबा करतील, मला असं वाटतंय. कारण मी एवढं कसं झाली वांग, हा वांग्याची भाजी, अरे वा वा छान झाली. आणि हे घे की चटणी बटाट्याची.
चहा.
चहा पण एकच नंबर.
चहा पण एकच नंबर झालेला आहे. तर असं मस्तपैकी रिशूचं जेवण चाललेलं आहे. हा, चटणी पण छान झाली रिशू. तर चला आता मला असं वाटतं, धर पाणी. तर चला आता मला असं वाटतं बाय करते, कारण व्हिडिओ लय मोठा होतोय मग. हा, तर आता बायच कर है ना. आणि तुम्हाला माहिती आहे का, ऋषी रोहनच्या बाय बाय. ऋषीने तर केलं बाय, पण मी एक अजून सांगते, जेव्हा ऋषी रोहनच्या बायका येत्याल ना तेव्हा अजून व्हिडिओ छान छान येतील, कवर पण गप्पा मग. हा, आहे का नाही? चला बाय केलं रिशू.
बाय.
घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.